नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK wali Madam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत लसीकरण या विषयावरील महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि माझ्यासोबत तुम्ही कमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुम्हाला अंगणवाडी सेविका, paryvekshika, Mukhysevika या परीक्षेसाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. आता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, रोटा व्हायरस लस कोणत्या आजारासाठी आहे? तर आपले ऑप्शन आहे ए अतिसार, बी डेंग्यू, सी मलेरिया, डी गलगंड. तर आपले उत्तर आहे ऑप्शन ए अतिसार. रोटा व्हायरस लस अतिसार या आजारासाठी आहे. आता क्वेश्चन नंबर दोन, गरोदर महिलांना कोणती लस दिली जाते? तर आपले ऑप्शन आहे A D P T, B T T tetanus, C polio, D B C G. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे बी टेटनस, टी टी. गरोदर महिलांना टी टी ही लस दिली जाते. आता यानंतर पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, लसीकरणाचा प्रभावीपणा टिकवण्यासाठी लसी कशात साठवल्या जातात? तर आपले ऑप्शन आहे ए उष्ण वातावरणात, बी थंड तापमानात, सी हवेच्या तापमानात, डी प्रकाशात. तर आपले उत्तर आहे बी थंड तापमानात. लसीकरणाचा प्रभावीपणा टिकवण्यासाठी लसी थंड तापमानात ठेवण्यात येतात. आता यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या लसीचा इंजेक्शन पाठीच्या स्नायूत दिला जातो? तर आपले ऑप्शन आहे A polio, B hepatitis B, C D P T, D B C G. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे B hepatitis B. Hepatitis B या लसीचे इंजेक्शन पाठीच्या स्नायूत दिल्या जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक पाच, लसीकरणाचे वेळापत्रक कोण बनवते? तर आपले ऑप्शन आहे ए स्थानिक अंगणवाडी सेविका, बी आशा वर्कर, सी आरोग्य मंत्रालय, डी राज्य सरकार. तर आपले उत्तर आहे सी आरोग्य मंत्रालय. लसीकरणाचे वेळापत्रक आरोग्य मंत्रालय बनवते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक सहा, पोलिओ मोहीम कोणत्या संस्थेच्या सहकार्याने राबवली जाते? तर आपले ऑप्शन आहे A UNICEF, B W H O, C UNESCO, D F A O. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे बी डब्ल्यू एच ओ. आता त्यानंतरचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक सात, नवजात बाळाला कोणत्या लसीचा पहिला डोस दिला जातो? तर आपले ऑप्शन आहे A hepatitis B, B B C G, C polio, D D P T. तर आपले उत्तर आहे बी बी सी जी. नवजात बाळाला बी सी जी या लसीचा पहिला डोस दिला जातो. आता यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आठ, लसीकरणादरम्यान टी टी म्हणजे काय? तर आपले ऑप्शन आहे A tuberculosis, B tetanus toxoid, C typhoid toxoid, D tuberculin test. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे टिटॅनस टॉक्साईड. आता त्यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक नऊ, लसीकरणासाठी वापरले जाणारे थर्मल बॉक्स काय करतं? तर आपले ऑप्शन आहे ए लसी गरम ठेवते, बी लसी थंड ठेवते, सी लसी साठवते, डी लसींचे वितरण करते. तर आपले उत्तर आहे बी लसी थंड ठेवते. तर लसीकरणासाठी वापरले जाणारे थर्मल बॉक्स लसी थंड ठेवतात. मित्रांनो, तुम्ही माझ्यासोबत सोबत कॉमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करा, कारण ही सर्व प्रश्नांची उत्तरे आणि प्रश्न तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे आणि यातून पंच्याहत्तर टक्के प्रश्न परीक्षेत उतरतात. चला तर मग आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. अंगणवाडी सेविका लसीकरणासाठी कोणत्या संस्थेशी समन्वय करते? तर आपले ऑप्शन आहे ए शिक्षण विभाग, बी आरोग्य विभाग, सी जलसंपदा विभाग आणि डी सामाजिक न्याय विभाग. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे बी आरोग्य विभाग. अंगणवाडी सेविका लसीकरणासाठी आरोग्य विभागाशी समन्वय करते. आता त्यानंतरचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक अकरा, कोणती लस रुबेला आजारापासून संरक्षण करते? तर आपले ऑप्शन आहे A polio, B M M R, C D P T, D hepatitis. तर या प्रश्नाचे उत्तर आहे B M M R. M M R ही लस रुबेला आजारापासून संरक्षण करते. आता त्यानंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक बारा, लसीकरणासंदर्भात डोस गॅप म्हणजे काय? तर ऑप्शन आहे ए दोन लसीकरणामधील अंतर, बी लस मिळवण्याचा कालावधी, सी लसीची गुणवत्ता, डी लसीकरणाची योजना. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ए दोन लसीकरणांमधील अंतर.
प्रश्न क्रमांक तेरा, गरोदर महिलांना टी टी लस दिली जाते कारण? ए प्रसूतीसाठी, बी बाळाचे संरक्षण करण्यासाठी, सी पोलिओसाठी, डी रक्तदाब कमी करण्यासाठी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, बाळाचे संरक्षण करण्यासाठी गरोदर महिलांना टी टी लस दिली जाते. आता त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा, लसीकरणादरम्यान कोणती खबरदारी घेतली पाहिजे? तर आपले ऑप्शन आहे ए लसी योग्य प्रकारे साठवल्या पाहिजेत, बी वेळापत्रकानुसार डोस दिला पाहिजे, सी साईड इफेक्टची माहिती घ्यावी, तर चौथा आहे ऑप्शन डी वरील सर्व. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतात सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमाला सुरुवात कधी झाली? तर आपले ऑप्शन आहे ए एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये, बी एकोणीसशे पंच्याऐंशी साली, सी एकोणीसशे पंच्याण्णव साली, डी दोन हजार साली. तर आपले उत्तर आहे ए एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली भारतात सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमाला सुरुवात झाली. आता पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक सोळा, इम्युनायझेशन म्हणजे काय? तर ऑप्शन आहे ए रोग होण्याची शक्यता वाढवणे, बी शरीरात प्रतिकारशक्ती निर्माण करणे, सी पोषण सुधारणा करणे, डी शारीरिक विकास. तर उत्तर आहे बी शरीरात प्रतिकारशक्ती निर्माण करणे. मित्रांनो, तुम्ही पण माझ्यासोबत सोबत कमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक सतरा, कोणत्या लसीला जिवंत लस म्हणतात? तर ऑप्शन आहे A polio, B B C G, C M M R, D वरील सर्व. तर आपले उत्तर आहे वरील सर्व, ऑप्शन डी वरील सर्व लसी या जिवंत लसी आहेत. प्रश्न क्रमांक अठरा, कोणत्या प्रकारचे लसीकरण अंगणवाडीत मोफत दिले जाते? तर आपले ऑप्शन आहे A rota virus, B hepatitis B, C polio, D वरील सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. या वरील सर्व लसी ज्या आहेत या अंगणवाडीत मोफत दिल्या जातात. आता यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकोणवीस, डायरिया टाळण्यासाठी कोणती लस दिली जाते? तर ऑप्शन आहे A M M R, B rota virus, C D P T, D B C G.
तर उत्तर आहे बी रोटाव्हायरस. डायरिया टाळण्यासाठी रोटाव्हायरस ही लस दिली जाते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक वीस, अंगणवाडी सेविका लसीकरणासाठी कशाचा वापर करते? तर ऑप्शन आहे A syringe, B thermal box, C वेळापत्रक, डी वरील सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर आहे डी वरील सर्व. अंगणवाडी सेविका लसीकरणासाठी वरील सर्व गोष्टींचा उपयोग करतात. प्रश्न क्रमांक एकवीस, पेंटाव्हॅलेंट लसीत किती प्रकारच्या रोगापासून संरक्षण आहे? तर ऑप्शन आहे ए तीन, बी चार, सी पाच, डी सहा. तर उत्तर आहे सी पाच. पेंटाव्हॅलेंट लसीत पाच प्रकारच्या रोगांपासून संरक्षण आहे. प्रश्न क्रमांक बावीस, कोणती लस जीवनभर परिणामकारक राहते? ऑप्शन आहे A hepatitis, B B C G, C polio, D D P T. तर उत्तर आहे बी बी सी जी. त्यानंतरचा आणि महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेवीस, लसीकरणासाठी कोणती योजना भारतात लागू केली आहे? ऑप्शन आहे A Mission Indradhanush, B Ayushman Bharat, C Sarva Shiksha Abhiyan, D Poshan Abhiyan. तर उत्तर आहे ए मिशन इंद्रधनुष. प्रश्न क्रमांक चोवीस, लसीकरणासाठी वयोगट किती आहे? ऑप्शन आहे ए झिरो ते पाच वर्षे, बी झिरो ते एक वर्ष, सी सहा ते बारा वर्ष, डी झिरो ते बारा वर्ष. तर उत्तर आहे ए झिरो ते पाच वर्ष. त्यानंतरचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक पंचवीस, लसीकरणाचे आयोजन कोण करते? ऑप्शन आहे ए अंगणवाडी सेविका, बी आरोग्य कर्मचारी, सी डॉक्टर, डी वरील सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर आहे डी वरील सर्व. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.